ए मम्मी, साईड हो ना.
थांब थांब, तिला नाही लावला मी.
साईड हो ना मम्मी.
तिला काढ, काढ.
मम्मी, साईड हो.
थांब रे, टीका लावू दे जरा.
आता कसं दिसेल बघ.
हे दोघं राहिले ते बघ.
श्रेया, तू जाऊ नको आता.
त्यांचा स्क्वॉड आहे तो.
झाला त्यांचा पटकनी.
आता दिसेल बघ.
हे सोड आग.
ते करा अर्धी पोरांनी.
नंतर काय होतं, हे करा. कोण करतोय? विराज ये.
काय मम्मी? काय दगड आपण.
ए, फोटो काढ, फोटो काढ, उभे आहे राहायला.
आव, आव, आव.
अरे तो तो त्यांचा स्क्वॉड नेला आता.
हा, ओके, नेक्स्ट.
इकडे बघ, इकडे बघ.
ए, नेक्स्ट ये.
इकडे बघ, इकडे बघ.
ए, एकटाच राहिलाय. अरे एकटा राहिला त्याला तर बघ.
इकडं बघ, इकडं.
ए, नेक्स्ट घे ना.
भैया.
अरे चालतं.
श्रेयाला बोलव ना, श्रेयाला. अरे बाबा.
आहेस तू.
नाही.
आणि दिला हा तू.
सुरुवात झाली, 5 मिनिटं झाले.
अरे तुम्ही लावला.
मोबाईल भंगार.
केलेला.
पेन बघ पहिला, नंतर भंगार बोल.
आता बोला
लावला.
तू वळला तुझी चांगला लागला होता.
तिकडं बघ, तिकडं कॅमेरा.
हा, ते तिकडे कॅमेरे फोटो काढतायत बघा. कॅमेरामॅन बघा किती आहेत.
इकडं इकडं. हलवला.
चिनकडे, तू सरळ बस पहिला आधी, नीट बस.
आता काढ.
मग बघशील उद्या कसा दिसतोय.
नंबर तुझा आहे.
सोड.
हा? हाच तुझ्याकडे आहे?
काढ काढ.
फोन करून शिवाय दे.
अरे, माझंच आहे.
हा, आता श्रेया आली. व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित टीका लागला पाहिजे श्रेया.
आज आमच्या भूषणचा वाढदिवस आहे.
आशीर्वाद दे भूषण, श्रेयाला आशीर्वाद दे, पण 90%.
त्याच्याशी कशाला मस्ती करायची हो?
त्याच्याकडे होती.
याला काय द्यायचा आशीर्वाद?
तव्याशी तरी काय म्हणून मस्ती करायची माणसाने?
अरे तिला भाजी हलवायला जात होती ना, तो तव्यात.
इकडे बघा, इकडे बघा.
टॅटू दिला.
झाला, बस झाला. आता कोण आहे?
माहिती आल्या.
तिघांनी नाही करायची.
चिनकडे आहे ना.
जा.
शाबाश.
तुला पहिला मग येतो. जा पहिला तुझा.
हा बघ तू, हा आला सिंगर.
मग. हा लाऊड स्पीकरला कुठे राहिला होता रे?
हा, हे काढलं. थोडी बरोबर.
ठीक आहे. नाच.
फोटो काढा चांगला हा.
हा.
हा, चांगला चांगला विषय देत नाही.
हा, आला.
हा, पोस्ट पोस्ट.
हा, मामा काय फोटो बिटो काढत ना, मामा नुसतं चाट करत बसलाय हे बघा.
काय नाही.
मला वाटलं फोटो बिटो काढतो मामा.
आणि भरव आणि निघून जा.
झाले, पाच जण झाले, बस झाला, कापूया आता. तुम्ही तिघे जणी आणि हा चिनकडे आणि विराज, बस झाला आहे ना.
ना, बस बस, नको करू, नको करू.
दाखव ना.
अरे खा, चल बस, केक खायचे अजून आहे ना रे. हा चल, एक काप हे घे, हे दोन दोन सुऱ्या घे.
अरे काढलं ते नाही.
हा काढला.
हे फोटो यार.
झाला. झाली.
पाठव.
हे आता जितेंद्र अजून खेळतोय का काय?
पोपट पोपट.
एकटी चल.
ह्याच्याशी काय बोलतो मामाशी तू? मामाशी काय इथलं इथं बोलतोस?
चल.
हा कड, हा हॅपी बर्थडे.
हे वहिनी आलेत ना अर्धे?
कोण आल्या?
आज गेलाय
अर्धे आले ना.
नाही आले तर कापून घे, वहिनीची वाट नको बघत असू.
आला.
बघ एक.
हा.
2 3.
Happy birthday to you. Happy birthday, dear Mosha. Happy birthday to you.
हे घे.
अरे बरोबर ना, आरती केली त्याला भरव.
अरे हो, तो अक्षता पण एक नाही काय.
हा, फोटो काढा, फोटो काढा.
बरोबर ना?
आपण थांबलो कुठे ना?
हे भरवा सगळ्यांनी, भरवा तरी त्याला केक थोडा.
आणू ना, आणू. हा हा, वर वर.
आरती नाही गेली होतो नाही.
थांब थांब. हे जा बाहेर.
चल, आलो.
ए का अंगाला नको लावू, चेहऱ्याला नको लावू हा.
चल, फोटो आला. खाली बस, खाली बस.
ए थोबाडाला लावू नका केक, नाही तुम्ही फासाल का.
हलवला चाल्या.
एक तोंडाला बिंडाला लावू नको शिनकडे.
बघ केक कसा काढताय.
साईड हो ना.
अरे सगळ्यांनी या, सगळ्यांनी या, असं सगळ्यांनी या.
आयला साईडच नाही कोण.
ए जितेंद्र या ना, सगळ्यांनी या ना असं एक साईडला. ए लावू नको तोंडाला
काय खाणार नाही मला माहिती आहे.
येड्या. हा काढतोय फोटो मी, हा अरे काढतोय.
फोटो काढ. याला कोण माझ्या हा बा मध्ये याचा डोका.
हा नको लावू, नको लावू रे, खराब होतो.
नको लाव रे, एवढा तर चालतो. टिक्का कुठे गेला?
गो बाई, काय केलं त्याला?
थांबे. हा शाबास.
ही येडी पोरं. उठा बावळट. काय केलंय त्याला?
ठीक आहे.
डोळ्यात गेला तर मग वाट लागते म्हणजे.
सरबारी.
हा काढला.
ते मी राहिलो प्रथम एक लावायचा. ए अरुण आहे काय?
अरे लावू नको हुशार. अरे
वाव, कितीची पावडर?
डोळ्यात जाईल ना हे.
नाही नाही.
काय यार?
पावडर.
अरे यार, माझा टिक्का काढला नाही रे.
शेट.
भरवा बाकीच्यांनी, भरवा भरवा. श्रेया ये भरवायला.
म्हणजे चांगला आहे.
डिश आहेत भूषण.